शिरोळ तालुका हा माजी खासदार राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. मात्र लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेला मतदारांनी नाकारलं आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झालं आणि त्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेला गळती लागली. एक एक करून स्वाभिमानीचे अनेक कार्यकर्ते नाराज होऊन खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याशी हातमिळवणी करत स्वाभिमानीला रामराम केला. दरम्यान अकिवाट ग्रामपंचायत सदस्य लोकनेते शीतल हळिंगळे यांनी आपल्या असंख्य समर्थकांसह भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून स्वाभिमानी शेतकरी संघटनेला खिंडार पडलं. शिरोळ येथील समर्थ मंगल कार्यालयात पार पडलेल्या या कार्यक्रमाला इचलकरंजी विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार राहुल आवाडे, भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, शिरोळ तालुका अध्यक्ष मुकुंद गावडे तसेच तालुका भाजपचे विनिमंत्रक रामभाऊ डांगे, संजय पाटील आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात आमदार राहुल आवाडे यांनी शीतल हळिंगळे यांचं भाजप परिवारात स्वागत करत त्यांच्या नेतृत्वगुणांवर आणि स्थानिक विकास कार्यातील योगदानावर प्रकाश टाकला. त्यांनी सांगितलं की शिरोळ तालुक्यात भाजपची ताकद अधिक वाढत असून नव्या सदस्यांच्या सहभागानं पक्ष मजबूत होईल. भाजप जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर यांनी आपल्या भाषणात पक्षाच्या कार्यप्रणालीवर भर दिला आणि विकासात्मक दृष्टिकोन मांडला. शिरोळ तालुका अध्यक्ष मुकुंद गावडे यांनी शीतल हळिंगळे यांच्या कार्याचा गौरव करत त्यांना आगामी निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात शिरोळ पंचायत समितीचे माजी सभापती हरिश्चंद्र पाटील, मुकुंद पुजारी, पोपट पुजारी आणि इतर प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.